राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव व तुतारी हे चिन्ह मिळाल्यानंतर धुळ्यात कार्यकर्त्यांतर्फे करण्यात आला जल्लोष साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव व तुतारी हे चिन्ह मिळाल्यानंतर धुळ्यात जुनी महानगरपालिकेसमोर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने फटाके फोडून व एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्यानंतर निवडणूक आयोगातर्फे अजित पवार गटाला राष्ट्रवादीचे चिन्ह व नाव देण्यात आल्यानंतर शरद पवार गटातर्फे चिन्हासाठी तुतारी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव मागण्यात आल्यानंतर आज या नावावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटावर शिक्का मोर्तब झाल्यानंतर आज धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातर्फे जल्लोष साजरा करण्यात आला आहे. धुळ्यात कार्यकर्त्यांनी एकमेकाला पेढे भरवत त्याचबरोबर फटाके फोडून हा जल्लोष साजरा केला असून तुतारी चिन्ह घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पडलेल्या फुटीनंतर पुन्हा एकदा शरद पवार गट हा नव्याने सुरुवात करत विजय प्रस्थापित करेल असा विश्वास देखील यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व पदाधिकारी सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाला निवडणूक आयोगाने अतिशय शुभ आणि चांगलं तुतारी हे निवडणूक चिन्ह दिलं. त्या संदर्भामध्ये धुळे शहरातील कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जल्लोष साजरा केलेला आहे. निवडणूक आयोगाने भाजपाच्या दबावाखाली येऊन हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आणि पक्ष हा गद्दारांना दिला, परंतु आज नीतीचा खेळ बघा की अतिशय पवित्र मानलं जाणारं तुतारी हे चिन्ह या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पवित्र मानलं गेलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळामध्ये मावळ्यांनी अन्यायाविरोधामध्ये तुतारी फुंकून या ठिकाणी नवीन स्वराज्याची स्थापना केली. हा मुख्य उद्देश घेऊन आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने या ठिकाणी जल्लोष केलेला आहे आणि आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी संपूर्ण जिल्ह्यामध्ये घरापर्यंत, प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत हे चिन्ह या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचेल आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विजय संपादन करेल असं या ठिकाणी आम्ही आश्वासन देतो आहे.